तुम्ही ऐकता मास. मंडळी, आज पुन्हा एकदा अकोटचे आमदार प्रकाश भारसाकळे यांचा विषय चर्चेला घेतोय. काय झालं मंडळी, 26 जानेवारी म्हणजे या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी अकोटमधील भारतीय जनता पक्षाचे निलंबित झालेले जवळपास 12 ते 15 पदाधिकारी कार्यकर्ते हे आपल्यावर अन्याय झाला म्हणून मुंबईच्या आझाद मैदानावर साखळी उपोषणाला बसणार होते. पण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या दिवशी त्यांना त्या ठिकाणी आंदोलन करण्याची परवानगी तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी आणि कायदा सुव्यवस्था राखणाऱ्या अधिकाऱ्यांनी दिली नाही. त्यामुळे त्यांनी 26 जानेवारीऐवजी 27 जानेवारी ही तारीख मकरूर केली आणि त्या दिवशी हे तमाम कार्यकर्ते आंदोलनाला किंवा त्याच्या साखळी उपोषणाला बसणार होते. पण तेथील एका जबाबदार पोलीस अधिकारी दीपक दळवी यांनी त्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यालय मंत्री मुकुंद कुलकर्णी यांच्याशी त्यांची चर्चा घालून दिली आणि त्यांना सांगितलं की तुमचे पदाधिकारी अशा पद्धतीचं आंदोलन करणार आहेत आणि यांची मागणी जर आपल्या स्तरावर मंजूर झाली तर ते बसणार नाहीत किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. त्यामुळे निश्चितच मुकुंद कुलकर्णी यांनी संबंधित कार्यकर्त्यांना बोलावून त्यांच्याशी सविस्तर चर्चा आणि त्यांचं काय म्हणणं आहे हे संपूर्ण ऐकून घेतलं आहे. आणि मुकुंद कुलकर्णी यांनी ते झालेल्या चर्चेनंतर त्यांनी हा सविस्तर विषय समजून घेतल्यानंतर त्यांनी त्यानंतर भाजपाच्या शिस्तपालन समितीचे अध्यक्ष अनिलजी सोले यांच्याशी सुद्धा दूरध्वनीद्वारे चर्चा केली आणि त्यांना ह्या कार्यकर्त्याच्या नेत्यांच्या आंदोलनाबाबतीत संपूर्ण अशी माहिती दिली. मंडळी, अकोटच्या भारतीय जनता पक्षाचे आमदार यांनी निवडणुकीनंतर बऱ्याचशा कार्यकर्त्यांची पक्षातून अक्षरशः हकालपट्टी केली आणि त्याच्या बातम्या वृत्तपत्रातून सारख्या झळकल्या आणि त्यामुळे संतप्त झाले कार्यकर्ते आपला काही गुन्हा नसताना आपल्याला निलंबित करण्यात आलं आणि त्या सर्व बाबीला, त्या निलंबनाला स्थानिक आमदार प्रकाश भारसाकळे हेच जबाबदार असल्यामुळे आणि त्यांनी तर निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाशी प्रचंड बेईमानी, पक्षविरोधी कारवाया आणि पक्षाने न दिलेल्या उमेदवाराचा प्रचारासाठी म्हणून स्वतः त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी सभा घेतली, चर्चा केली, लोकांना मतंसुद्धा मागितली आणि तशा पद्धतीचं लोकजागृतीसुद्धा त्यांनी त्या मतदारसंघात केली. त्यामुळे असं असताना आमच्याकडून काहीही झालं नसताना सर्वाधिक दोष हा प्रकाश भारसाकळे यांचा असताना त्यांनी आमच्यासारख्यांना निलंबित करावं याचं दुःख त्या तमाम कार्यकर्त्यांना होतं. म्हणून आपण आपली रास्त मागणी किंवा आमच्यावर झालेला अन्याय दूर करण्यासाठी काही कार्यकर्ते मध्यंतरी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याशीसुद्धा भेट झाली. बावनकुळेंनी सुद्धा त्यांना त्यावेळेस काय चर्चेला बोलावलं होतं, चर्चा झाली. पण त्यावेळेस माझ्या उत्तम माहितीप्रमाणे प्रदेशाध्यक्षाकडून या कार्यकर्त्यांच्या तोंडाला पानं पुसल्या गेली किंवा वाटाण्याच्या अक्षता लावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांना आपल्याला न्याय केव्हा मिळणार म्हणून त्यांनी दुसरं एक आंदोलनाचं सत्र बाहेर काढलं आणि 26 जानेवारीपासून आपण आझाद मैदानावर आंदोलन करू असा इशारासुद्धा त्यांनी त्यावेळी दिला होता. पण 26 जानेवारी या दिवशी न बसता 27 जानेवारीला हे सगळे पदाधिकारी आझाद मैदानावर गेले आणि त्या ठिकाणी आंदोलन करणार म्हणून अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी संबंधितांशी पोलीस अधिकाऱ्यांनी चर्चा घालवून दिली. भारतीय जनता पक्षाचे सक्षम पदाधिकारी यांच्याशी चर्चा झाली आणि त्यानंतर आगामी काळामध्ये काही दिवसातच त्यांचं निलंबन किंवा या विषयावर शिस्तपालन समितीची एक तातडीची बैठक घेतल्या जाऊन या शिस्तपालन समितीमधून या निलंबित कार्यकर्त्यांचं निलंबन कमी होईल अशी आशा या आंदोलन कार्यकर्त्याला वाटल्यामुळे त्यांनी त्यांचं ते आंदोलन आझाद मैदानावरचं हे स्थगित केलेलं आहे. मंडळी, या अगोदर अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अशाच पद्धतीचं आंदोलन करून माहिती देऊन वृत्तपत्रातून सुद्धा घेऊन हेच म्हटलं होतं की प्रकाश भारसाकळे यांचं जे काही चुकलेलं आहे, खरी कारवाई प्रकाश भारसाकळे यांच्यावर व्हायला पाहिजे होती, पण ती त्यांच्यावर न होता आमच्यावर झाली. आणि त्यामुळे हा प्रकाश भारसाकळे यांना भारतीय जनता पक्षाच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांना जे चांगलं काम गेल्या कित्येक वर्षापासून करतायत, नगरपालिकेमध्ये किंवा इतर क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा चांगला बोलबाला ज्यांचा आहे आणि त्यांच्या बळावर पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका ह्या सोयीच्या झाल्या की ज्यामुळे त्या जिल्ह्याच्या खासदारच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या पदाधिकाऱ्यांनी चांगला काम केल्यामुळे त्या जिल्ह्याचे खासदार हे सुद्धा त्यावेळेस निवडून आले. मोठ्या संख्येनं मताधिक्य या कार्यकर्त्यांनी आपापल्या गणातून आपापल्या क्षेत्रातून दिलेलं आहे. त्यामुळे या कार्यकर्त्यांनी एवढं करून त्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीची ही बक्षिसं जर दिल्या जात असतील तर निश्चितच त्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष होता आणि आपला असंतोष हा पक्ष पातळीवर आपला ऐकला जात नाही, वरिष्ठ नेते ऐकत नाहीत. म्हणून शेवटी महात्मा गांधीच्या तत्वानुसार या तमाम कार्यकर्त्यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर आपलं आंदोलन करावं हे ठरवलं होतं. मंडळी, या बाबतीत अजूनही बऱ्याचशा अशा घटनाक्रम आहेत की ज्यामुळे या कार्यकर्त्या निलंबन हे आज उद्या परवा निलंबन रद्द होईल रद्द होईल अशी पोकळ आश्वासनं या नेत्यांना कार्यकर्त्यांना मिळत आहेत. परंतु आझाद मैदानावर झालेल्या या चर्चेत आणि पोलिसांच्या मार्फत झालेल्या अधिकाऱ्यांनी झालेल्या चर्चेत असं वाटते की निश्चितच या तमाम कार्यकर्त्यांना आता शिस्तपालन समितीच्या तातडीच्या बैठकीमध्ये न्याय मिळेल असं वाटते. परंतु असं जर झालं तर आमदार भारसाकळे यांना ही प्रचंड डोकेदुखी होईल. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे आमदार भारसाकळे यांच्यावर या अनुषंगाने देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा त्यांना या बाबतीत माहिती विचारलेली आहे, त्यांनीसुद्धा माहिती घेतलेली आहे आणि त्यामध्ये प्रकाश भारसाकळे कसे चुकलेले आहेत याबद्दल समजसुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दिल्याची विश्वसनीय सूत्राची माझ्याकडे माहिती. त्यामुळे अशा परिस्थितीत कार्यकर्त्याचं निलंबन रद्द जर झालं तर ती प्रकाश भारसाकळे या भाजपाचे आमदार म्हणजे जे 6-7 वेळा विधानसभेमध्ये आहेत आणि त्यांच्याकडून अशा पद्धतीचं सामान्य कार्यकर्त्यावर नेत्यांवर जो अन्याय त्यांच्या मार्फत करण्यात आला त्यामुळे त्यांना ती आगामी काळामध्ये प्रचंड डोकीदोखी होईल असं मला वाटतं. मंडळी, माझ्याकडे प्राप्त माहितीनुसार जी माहिती तुम्हाला आज द्यायला पाहिजे होती ती माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.